Good morning, good morning, good morning. आवाज येतोय? येस, यायलाच पाहिजे. चला चला, नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. एक अतिशय महत्त्वाची शिक्षक भरती प्रक्रियेतील अपडेट देण्यासाठी हा 2 मिनिटांचा व्हिडिओ जो आहे तुमच्यासाठी बनवत आहे. अशा प्रकारचे अपडेट तुमच्या सिलेक्शनपर्यंत, तुमच्या पगारापर्यंत, नवं नवं तर सातत्यानं नोकरी करत असताना सुद्धा तुम्हाला लागणाऱ्या गोष्टी ज्या आहेत या अपडेटच्या माध्यमातून आपल्या व्यासपीठावरून तुम्हाला मिळत राहणार आहेत, या अगोदरही मिळत आलेल्या आहेत. ओके, यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पहा, अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणं परीक्षा परिषदेनं दिलेली आहे. काय आहे ती पाहूया. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा TETची अपडेट आहे. बर, आता ही महा TETची अपडेट काय आहे हे आपण समजून घेऊया. तर याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा महा TET 2024 परीक्षेचे आयोजन 10/11/2024, 10 नोव्हेंबर 2024 रोजी करण्यात आलेले आहे. ओके, या परीक्षेतील पेपर क्रमांक 1 म्हणजे पहिली ते पाचवी व पेपर क्रमांक 2 म्हणजे सहावी ते आठवी, आपल्याला माहिती आहे आठवीचा जो स्तर आहे. बर, पुढे कायचा अंतिम निकाल 14 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आलेला होता. ओके, इथपर्यंत झालं. यानंतर सदर परीक्षेत पात्र उमेदवारांची पात्रता प्रमाणपत्र, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्या त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक वेगळे वेगळे असतात, तर प्राथमिक आहे तिथं जिल्हा परिषद, ओके, किंवा शिक्षण निरीक्षक मुंबई, शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम यांच्या कार्यालयाकडे हस्तपोच देण्यात आलेले. म्हणजे काय माहिती आहे, तर मुंबईमध्ये ज्यांना हे सर्टिफिकेट घ्यायचंय त्यांच्यासाठी शिक्षक निरीक्षक आहे, शिक्षण निरीक्षक मुंबई, मग उत्तर दक्षिण पश्चिम तुम्ही ज्या विभागामध्ये येतात त्या विभागामध्ये, आणि बाकीच्या लोकांनी आपापल्या जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांकडं त्यांच्या कार्यालयामध्ये हे तुमचे सगळे सर्टिफिकेट हस्तपोच म्हणजे दिलेले आहेत, दिलेले आहेत. आणि पुढे पहा, शिक्षणाधिकारी प्राथमिक किंवा शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम यांच्या कार्यालयात महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा MAHATET 2024 पात्र उमेदवारांच्या प्रमाणपत्राचे वाटप कधी होणार आहे नीट बघा. 1/9/2025, आत्ता येणारी 1 सप्टेंबर 2025 ते 8 सप्टेंबर 2025, म्हणजे फक्त एक आठवडाभर दिलेला आहे. प्रत्येकानं एनी how आवश्यक सर्व फोटो प्रूफ, ओळखपत्र व्यवस्थित घेऊन जाऊन, सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित घेऊन जाऊन तुमचं पासिंगचं पात्रतेचं सर्टिफिकेट ताब्यात घ्यायचं आहे. त्याच्या 5-10 झेरॉक्स काढून ठेवायच्यात. गहाळ झालं ना आता मी काय करू, आणि आता मला खूप चांगले टेटला मार्क्स पडले होते पण माझ्याकडे TETचं सर्टिफिकेट नाही, असं अजिबात झालं नाही पाहिजे. कागदपत्रा वाचून जर नोकरी जात असेल तर आपल्या कष्टाला, आपल्या अभ्यासाला आणि आपल्या शिक्षक असण्याला काय उपयोग आहे. म्हणून डॉक्युमेंट हे सर्व व्यवस्थित असायला पाहिजे. त्यातले हे डॉक्युमेंट फार महत्त्वाचे आहे. या कालावधीत पहा 1 सप्टेंबर 2025 ते 8 सप्टेंबर 2025 या कालावधीत केले जाणार आहे. पात्रताधारक उमेदवारांनी परीक्षा परिषदेच्या WW ही वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरील सूचना वाचून आवश्यक त्या मूळ कागदपत्रांसह ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली, पहा ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली तेथील जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी प्राथमिक, ज्या जिल्ह्यामध्ये तुमचं परीक्षा केंद्र होतं, परीक्षा दिली, ओके, ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली तेथील जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी प्राथमिक किंवा शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम यांच्या कार्यालयाशी स्वतः संपर्क साधून आपले प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे. ओके, 20/8/2025 ही नोटिफिकेशन आलेली आहे. फार महत्त्वाची नोटिफिकेशन आहे. ज्यांनी ज्यांनी TETची परीक्षा दिलेली आहे, जे पास झालेले आहेत त्यांनी आपलं प्रमाणपत्र हस्तगत करून घ्यावं. चला, आजची अपडेट संपली. अजून काही महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला आज दिवसभरामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया 2025 संदर्भातच्या देणार आहेत. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला कनेक्ट राहा सातत्यानं. तुम्हाला काही शंका असेल, काही अडचणी असतील तर अवश्य माझ्या व्हॉट्सॲप नंबरला म्हणजे 9420752245 या व्हॉट्सॲप नंबरला जरी तुम्ही शंका विचारली किंवा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये कमेंट जर विचारली तरी त्या प्रत्येक कमेंट्सला रिप्लाय करून तुमच्या प्रश्नांचं, तुमच्या समस्येचं सोल्युशन करण्याचा, निराकरण करण्याचा प्रयत्न आमच्याकडून असतो. चला, आजचा दिवस आपल्या सर्वांना आनंदी जावो, शुभ जावो आणि आपल्या ध्येयाप्रत आपली वाटचाल सातत्यानं चालत राहो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.